नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, अंतर्गत मूल्यमापन प्रथम सत्र परीक्षा इयत्ता 10वी, विषय इतिहासराज्यशास्त्र, उत्तरांसह व सोबत त्याची PDF पण देत आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, अंतर्गत मूल्यमापन आहे एकूण 10 गुणांचे. त्यामध्ये स्वाध्यायासाठी किती गुण आहेत? 5. त्यासाठी आपल्याला एकूण प्रश्न सोडवायचे 5. व्यवस्थित पॉज करून आपल्या सुंदर अक्षरांमध्ये या PDF वर लिहून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर लागतील आता MCQ म्हणजेच बहुपर्यायी चाचणी. व्यवस्थित पॉज करून त्याची उत्तरे लिहून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, भूगोल या विषयाची nakashavahi हे पण प्रकरण 1 ते 9 चे पण व्हिडिओ पाठ आम्ही बनवले, त्याच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळतील. सोबत या सर्वांच्या लिंक पण तुम्हाला खाली पाहायला मिळतील. एवढीच नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ पाठांसह. धन्यवाद.